अमावस्येला आकाशात अंधार असतो आणि ही रात्र तांत्रिक क्रिया करण्यासाठी प्रभावी मानली जाते. अशा अमावस्येच्या रात्री बहुतांश वेळा तांत्रिक असतात. म्हणजे ज्या व्यक्तींना ही काळी विद्या ज्ञात असते अशी व्यक्ती तुम्हाला काही पदार्थ मुद्दाम खाऊ घालू शकतात. तर चुकूनही अमावस्येच्या दिवशी असे पदार्थ खाऊ नये. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अनेकदा असं होतं की कोणतंही कारण नसताना तुमच्या घरात वाद होतात, तुमची तब्येत सातत्याने बिघडत असते. जर तुम्हाला कधी श्वास घेण्यास त्रास होत असेल, असा मानसिक अवरोध निर्माण होत होतो, गळ्यात कधीतरी अडकल्यासारखे वाटते, ही लक्षणं आहे तर कुणीतरी तुमच्यावर काळी विद्या करून पाहते. तुम्ही जर सतत निराश राहतात, बेचैन असतात, स्वतःला दोष देत असतात, घरात अशांती आहे, उत्साह अजिबात वाटत नाही आणि जेव्हा या बाधा खूप प्रमाणात वाढतात, घरातील एखाद्या व्यक्तीचा नैसर्गिक मृत्यूही ओढवतो, मृत्यूचं कारण समजत नाही, तुम्हाला ज्या व्यवसायात पैसा प्राप्त होतो त्यातून त्या कामातून पैसा येतो मात्र तो पुरत नाही, अचानक मोठ्या प्रमाणात नुकसानही होऊ लागतं, हे सर्व या काळ्या विद्येचं विनाशकारी घातक परिणाम असू शकतात. तुमच्या छातीत जडपणा येऊ लागला, रात्री झोप येत नसेल किंवा सतत आजूबाजूला कोणीतरी आहे अशा प्रकारचा भ्रम तुम्हाला वाटत असेल तर ही काळ्या विद्येची लक्षणं मानली जातात. आणि ही विद्या करण्यासाठी म्हणजेच दुसऱ्यांच्या जीवनात बाधा उत्पन्न करण्यासाठी अमावस्या ही तिथी फार प्रभावशाली तिथी असते असं म्हणतात. या दिवशी केलेली काळी जादू किंवा करणी सहज दुसऱ्या व्यक्तीवर लागू होते. मग अशा बाधा उत्पन्न होतात, मग त्या बाधा दूर करणं फार कठीण होतं. तर अशा वेळी अमावस्येच्या रात्री कोणती काळजी घ्यावी ती बघूयात. अनेक लोक या अंधविश्वासात आणि अंधश्रद्धा मानतात. काही लोकांना अनुभव आलेला असतो. अमावस्येच्या वेळी तुमच्या आसपास, तुमच्या छतावर, बाल्कनीत अनोळखी वस्तू दिसून आली अमावस्येच्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी चुकूनही त्याला हात लावू नका किंवा लाथही मारू नका. गोड बोलून ती मिठाई खाऊ घालू शकतात. शक्यतो सफेद रंगाची मिठाई किंवा कोणत्याही सफेद रंगाचा पदार्थ हा चुकूनही स्वतःही खाऊ नका आणि आपल्या घरातील व्यक्तींनाही खाऊ घालू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.